HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
पोलीस आयुक्तालय गुंडागोळी मुक्त मालेगाव, मुक्त मालेगाव, बांगलादेशी मुक्त मालेगाव.
मालेगाव शहराचं वाढतं लोकसंख्येनिहाय वाढलेलं क्षेत्रफळ, मालेगाव शहरात वाढलेली लोकसंख्या आणि वाढलेलं गुन्हेगारीचं प्रमाण लक्षात घेता मालेगावातील पोलीस बल हे अत्यंत तोडकं आहे. मालेगावचे लोकसंख्येला बघतात हा तुटका पडलेला जो अपुरा पोलीस बल आहे याला कुठंतरी वाचा फोडावी आणि कुठंतरी मालेगावकरांचं भविष्य सुरक्षित व्हावं, तर आपली मागणी आपण व्यक्त करण्यासाठी आज आपण या ठिकाणी सजग मालेगावकर आणि सतर्क मालेगावकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महायुती सरकाराकडं मालेगावात तात्काळ पोलीस आयुक्तालयाची मागणी करावी, या मागणीचं आज आपण निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत.
मालेगावला पोलीस आयुक्तालय.
मालेगावचा हा ज्वलंत विषय आहे. मालेगावकरांची खूप वर्षाची मागणी आहे की मालेगावमध्ये पोलीस आयुक्तालय आलं पाहिजे, कारण की मालेगावमधलं पोलीस हतबल आहे. खाजगीमध्ये प्रशासन असं बोलतंय आमच्याशी. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण एक वर्षापूर्वी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मुंबईला यांची भेट घेतली आणि सगळा विषय मालेगावचा सगळा सांगितला. त्यांनी कबूल केलं की हो, मालेगावमधली सुरक्षा ही धोक्यात आलेली आहे आणि म्हणून मालेगावमध्ये पोलीस आयुक्तालय आलं पाहिजे.
श्रीराम.
मागच्या वर्षी 18 डिसेंबरचा दिवस होता. मी, आबा आणि खासदार डॉक्टर सुरेश भामरे साहेबांनी नागपूर अधिवेशनात देवेंद्र भाऊंची भेट घेतली होती. देवेंद्र भाऊंपुढे हा विषय मांडला होता की भाऊ, मालेगावला पोलीस आयुक्तालयाची गरज आहे आणि त्यात कारणं आपण जे काही दिलेले होते त्या कारणांमध्ये प्रामुख्याने याचा समावेश होता की मालेगावात आज पोलीस खातं फक्त लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टिकोनातून बघत असतं. पोलीस खात्याला फक्त मालेगावात शांतता आणि सुव्यवस्था हाच एक शब्द आहे आणि शांतता आणि सुव्यवस्थेचा दुसरा अर्थ काढला तर पोलीस खात्याला मालेगावात फक्त दंगा नको आहे. मग मालेगावात कुत्ता गोळी चालली तरी चालेल, मालेगावात चेन स्नॅचिंग झालं तरी चालू द्या, मालेगावात सुऱ्या चालले तरी चालतील, मालेगावात गोळीबार झाला तरी चालेल, पण मालेगाव दंगलीच्या दृष्टीनं पेटू देऊ नका, एवढंच एक पोलीस खात्याचा एम आजपर्यंत राहिला. आणि याच्या मागे सगळ्यात मोठं कारण आहे, मी 2001च्या दंगलीपासून काम करतोय शासनाबरोबर. मालेगावात अतिशय तोकडं असं पोलीस बळ आहे. 1986च्या लोकसंख्येला जे काही पोलीस बळ होतं तेच पोलीस बळ आजही मालेगावात लावलं जात आहे. आणि मित्र, जगातली कोणतीही अशी शक्ती नाही आहे की जी कमी ताकदीच्या जोरावरती मालेगावसारखं नोटोरियस गाव सांभाळू शकते. मोठं दुर्दैवाने म्हणावं लागतं की उपद्रवखोरांचं हे गाव झाले.
या पोलीस आयुक्तालयाचा आराखडा काय असावा तो देखील तयार करून आम्ही मागच्या वर्षी शासनाला दिलेला होता. तिथं DIG रँकचा, म्हणजे डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसच्या रँकचा पोलीस आयुक्त असला पाहिजे. त्याच्याबरोबर DCP रँकचे, म्हणजे आजचे जे ॲडिशनल SP आहेत त्यांच्या रँकचे 3 DCP असले पाहिजे. प्रत्येक DCPच्या हाताखाली 2 ACP असले पाहिजे आणि प्रत्येक DCPच्या हाताखाली ज्यावेळेस 2 पोलीस सह आयुक्त असतील त्यावेळेस मालेगावात मोठ्या प्रमाणात पोलीस फोर्स वाढणार आहे. आज माननीय दादासाहेब भुसे यांनी MIDC निर्माण केलेली आहे. MIDC मध्ये बाहेरून उद्योजक यायला का तयार नसतील तर कारण असं आहे की मालेगावात सुरक्षता काय हा प्रश्न विचारला जातो आणि ही सुरक्षता जर द्यायची असेल तर आपल्याला मालेगावात पोलीस आयुक्तालयाची निर्मिती करणं गरजेचं आहे.
आता बऱ्याच लोकांनी सांगितलं का इकडे पोलीस स्टेशन पाहिजे, तिकडे पाहिजे, पण त्या पोलीस स्टेशनमध्ये जर कोंबड्याच राहतील, पोलीस राहणार नाही, तर ते पोलीस स्टेशन काही कामाचं नाही. माझ्यासमोर किल्ला पोलीस स्टेशन, 4 दिवसापूर्वीची घटना आहे साहेब आणि एक महिन्यापूर्वीची घटना आहे. अहो, पोलीस स्टेशनमधून मोबाईल चोरीला गेले, मला आश्चर्य वाटतं. एकच कॉन्स्टेबल होते पोलीस स्टेशनमध्ये, ते मोबाईल असे पडलेले होते. तो चोर आला किंवा नाही आला, तिथे असेल तो उपलब्ध, मी काही परिस्थिती पाहिलेली नाही. पण तो चोर जेव्हा मोबाईल घेऊन पळाला, आमच्या गल्लीतले लोक त्याच्या मागे पळाले. ती कॉन्स्टेबल बिचारी एकटी धावत धावत आली, महिला होती, चोर चोर चोर. मग शेवटी त्यांनी ते मोबाईल सोडून दिले आणि तो पळून गेला. जर पोलिसांची ही अवस्था आहे तर मला तुम्ही सांगा सर्वसामान्याला काय न्याय मिळत असेल? 798 पोलीस मंजूर आहेत, पण ह्या ठिकाणी फक्त 435 पोलीस दाखवले. 8 पोलीस स्टेशन असतील, 9 असू द्या हो, त्या ट्रॅफिक पोलिसात 12 लाखाचं गाव नाही 15 लाखाचं गेलं, संख्या कोणाला माहीत नाही. कोणी बी यावं, कोणी बी खावं, कोणी बी राहावं, आओ जाओ घर तुम्हारा. असा जर मालेगाव शहरात काही अप्रिय घटना घडली, दगड चालणार नाही महाराज, रिव्हॉल्वर चालतील, कट्टे चालतील. हजारो कट्टे या मालेगाव शहरात आहे, हजारो तलवारी या हे शासनाच्या निदर्शनात रामदास बोरसेने आणून दिले आहेत, तरी शासन धजावत नाही. सांगावं लागतं कोंबी ऑपरेशन राबवा तेव्हा राबवलं जातं. पण आज दुबळी अवस्था या मालेगाव शहराला आलेली आहे. ती दुबळी अवस्था दूर करण्यासाठी यांनी जो मुद्दा निवडलेला आहे तो अत्यंत योग्य आहे.
ले मशाल चल पड़े हैं लोग मेरे गाँव के, ले मशाल चल पड़े हैं लोग मेरे गाँव के. अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गाँव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गाँव के.
अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.